नमस्कार, जय महाराष्ट्र. फोडाफोडीच्या राजकारणाने महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला जोरदार धक्का दिला. लोकसभेचा निकाल जो लागला त्यातून भारतीय जनता पक्ष सावरत नाही तोवर आता विधानसभेच्या निवडणुकीची तारीखही आता लवकरच जाहीर होणार आहे. भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना सोबत घेणे अतिशय महागात पडलं असल्याचं खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलेलं आहे. तर दुसरीकडे आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच अनेक दिग्गज नेते ज्यांनी प्रवेश केला होता भारतीय जनता पक्षामध्ये ते आता पुन्हा एकदा घर वापसी करताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाला हा निवडणुकीच्या तोंडावरती मोठा धक्का मानला जातोय. येणारी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचा सामना हा जोरदार रंगणार आहे. यातूनच आता उमेदवार निवडीचेही संकेत आता जोरदार मिळत असतानाच उमेदवारी मिळण्यावरून भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेते नाराज आहेत. ज्यांनी संपूर्ण आयुष्य भारतीय जनता पक्षासाठी दिले त्या ठिकाणी आता अजित पवाराच्या उमेदवाराचा त्यांना प्रचार करावा लागणार आहे याची खंत त्यांच्या मनामध्ये आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षामध्ये निष्ठावंतांना किंमत नसून डावललं जातंय, आयारामांना जास्त संधी दिली जात असल्याचा आरोप केला जातोय. आणि याच्यातूनच आता भारतीय जनता पक्षाच्या एका माजी मंत्र्याने भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देत सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यामधील. भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेसमधून गेलेले माजी मंत्री पद्माकर वळवी हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत ठाकरेंच्या सेनेमध्ये येण्यासाठी संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. पद्माकर वळवी यांचा नंदुरबारमध्ये चांगलाच बोलबाला आहे. तर आदिवासी ओळख म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. एक आदिवासी नेता म्हणून आणि नंदुरबारमध्ये एक अतिशय चांगला चेहरा म्हणून पद्माकर वळवी यांच्याकडे बघितलं जात आहे. मात्र आता ते भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणार आहेत. दोन दिवसामध्ये पुढचा हा निर्णय आता त्यांचा जाहीर होणार आहे. मात्र असे अनेक दिग्गज नेते भारतीय जनता पक्षाला का सोडतायत याचा विचारही भारतीय जनता पक्षाने केला पाहिजे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला असे अनेक नेते सोडून जाणार असल्याचं आणि लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये राजकीय स्फोट होऊ शकतो अशी चर्चा सध्या राजकीय चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं, कोण बाजी मारेल, महाविकास आघाडी की महायुती? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.